महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोण्या ऐरागैराने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालींनी, तलवारीच्या खणखणाटींनी, घोड्यांच्या टापांनी आणि शाहिरांच्या डफांनी. आणि हाच इतिहास घडवला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळाला घाम फुटला, मावळ्यांच्या उठला तलवारी, मुघल पळती माघारी. राज राज तुम्ही अजून दहा वर्ष जगला असतात ना तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता, भगवाच फडकवला असता. मी आनंदी वेरुळकर, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी, आज आपणास छत्रपती shivajimaharaj यांची यशोगाथा सांगण्यास आपल्यासमोर उभी आहेच की. चला तर मग सुरू करूया. एकोणवीस फरवरी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस आणि या मंगल क्षणी शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला व तो सिंह म्हणजेच शिवाजी राजे भोसले होय. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाल्यामुळे त्यांचे नाव शिवाजी ठेवले गेले. ते शहाजी राजे भोसले व जिजाऊंचे पुत्र होते. छत्रपती shivajimaharaj म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत ना फिरणारे, ती तिन्ही जगास जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचे तेज, जी जिजाऊंचे पुत्र, महाराष्ट्राची शान, हा हार ना मानणारे, राज राज्याचे हितचिंतक, जनतेचा राजा छत्रपती shivajimaharaj. अशा या जनतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा या सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करीत नाही. विजेसारखी तलवार चालवून गेला, निथळ्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन अनेक शैतानांना नढवून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवराय होऊन गेला, माझा शिवराय होऊन गेला. शिवराय शिवराय, अहो शिवरायांबद्दल बोलायला लागले तर शब्दच कमी पडतात. काय करणार? मी तुम्हाला शिवरायांबद्दल एक प्रसंग सांगू इच्छिते. महाराजांनी अफजल खानाचा कोथळा फाडला हे तर तुम्हाला माहितीच असणार. महाराजांनी अफजल खानाचा कोथळा फाडला हे तर तुम्हाला माहितीच असणार.
पण महाराजांना अफजल खानाचा कोथळा फाडायला फक्त दोन मिनिटे लागली, फक्त दोन मिनिटे. आणि या दोन मिनिटांसाठी महाराजांनी तब्बल वर्षभर नियोजन केले होते, तब्बल एक वर्ष. शिवाजीचा जिंदा मुर्दा पेश करतो अशी कसम खाऊन अफजल खान विजापूरहून चाळीस हजार सैन्य घेऊन निघाला. त्याच दिवसापासून महाराजांच्या नियोजनाला सुरुवात झाली. अफजल खानाने महाराजांना उघड्या मैदानात आणण्यासाठी चाली प्रतिचाली केल्या, परंतु आपण शत्रूच्या नाही तर शत्रू आपल्या चालीत अडकला पाहिजे असे महाराजांचे नियोजन होते. आणि महाराजांच्या नियोजनामध्ये अफजल खान अडकला. महाराजांनी खूप विचार करून प्रतापगड निवडला. आता प्रतापगडच का, दुसरे किती गड होते, पण प्रतापगडच का? कारण प्रतापगड बिकट होता, घनदाट होता, झाडा झुडपांचा, जिथे सूर्याची किरण जमिनीवर पोहोचत नाही असा भयानक प्रतापगड भेटण्याचा वक्त ठरला. राजे कुठून येणार तर राजे येतील गडावरनं खाली. राजे येणार कुठून तर राजे येथील गडावरनं खाली. राजे निघाले. साडेबारा वाजता निघालेले महाराज दोन वाजता त्याच्या शामियानाच्या बाहेर पोहोचले. खान उभा राहिला. खानाने आपले दोन्ही हात फैलावले आणि खान म्हणाला, आओ आओ शिवाजी, मेरे गले लग जाओ. शिवा राजे पुढे आले. त्यांनी गळाभेट घेतली. खानाने मिठी आवळली. महाराज गुदमरले. खानाने आपली कटियार काढली. महाराजांना दगा जाणवला. महाराज महाराजांनी आपली वाघ नख काढली आणि खुपसली खानाच्या पोटात आणि खानाचा कोथळा बाहेर निघाला. खानाच्या ओरडण्याचा आवाज ऐकून कृष्णाजी पुढे आला. त्याने महाराजांच्या मस्तकावर वार केला. याच संधीचा फायदा उचलून सय्यद बंड महाराजांवर वार करणार तोच जीवाने त्याचा हात वरच्या वर उडवला आणि इतिहास पुटपुटला, होता जीवा म्हणून वाचला शिवा. मित्रांनो, तुम्हाला कोणी विचारले शिवाजी म्हणजे कोण रे, तर त्यांना हे उत्तर नक्की द्या. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोनशे शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि कळस तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. धाड्या वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. या सगळ्यांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण जो बांधतो ना त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. आपण अशा या महाराष्ट्र भूमीत, अशा या महाराजांच्या भूमीत जन्माला आलो. अरे अभिमान करा अभिमान. अशा या राजांचे निधन झाले. जनतेपायी जो जन्मभर झिजला, अशा या मानवतेच्या झऱ्याखाली काळही झिजला, असा एक शिवसूर्य रायगडी निजला, रायगडी निजला.
शेवटी एवढंच सांगू इच्छिते शेवटी एवढंच सांगू इच्छिते, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उलू उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.